मी वारंवार चाकणच्या रॅकेट चालवणार बायकांबद्दल बोलत असते आणि मी वारंवार की ह्याच्यातनं बरेच जीव याच्या अगोदरही गेलेले आहेत बऱ्याच महिलांचे संसार याच्या अगोदरही उद्ध्वस्त झालेले आहेत आणि आता जो विषय काल चाकणमध्ये घडला तो म्हणजे एका तरुणाने ते नगरचे होते तो कंपनीमध्ये कामाने कामाला जात होता आणि त्याची बायको एका गँग सोबत जोडल्या गेली होती त्या गँग सोबत जोडल्यानंतर नायकरे नावाची बाई आहे चाकणमध्ये संगीता नायकरे नावाची ती समाजसेवेच्या नावाखाली मी वारंवार सांगत असते ती बाई समाजसेवेच्या नावाखाली लफडे चालवते लफडे जुळून देते आता ज्या रयत शिक्षण संस्थेच्या मॅडम माझ्यासोबत आलेल्या आहेत ना तो विषय ज्या वेळेला मी त्यांना दाखवला की हा आमच्या चाकणचा आहे बातमी आली काल तर की त्या मुलाने गळफास लावून आपलं जीवन संपवलं तर आ, मी ती बातमी बघत होते आणि मग त्यांना मी दाखवली की बघा या बाईने घेतलाच एकाचा जीव म्हणून कारण मी ज्या वेळेला चाकणमध्ये फोन केला त्यावेळेला काही लोकांनी सांगितलं की वानखेडे ताई ती नगरहून आलेले होते दोघंही नवरा बायको आणि जवळजवळ एक दीड वर्षापासून ती बाई जी आहे त्या ज्याने जीवन संपवलं त्याचं त्याची बायको हा सचिन वाघमारी नावाचा व्यक्ती होता जो आयमध्ये काम करत होता आणि खूप फ्रॉड खूप एक नंबर नालायक माणूस एक नंबर लफडेवाज माणूस तो तिथला नव्हता प्रॉपर तोही कुठला तरी भीड वगैरे त्या साईडचा काहीतरी होता बहुतेक काय मला वाटतं परभणीचा परभणीचा काहीतरी होता तो आणि त्या माणसाने प्रचंड प्रॉपर्टी त्या ठिकाणी कमवली कमवू हो देत त्याच्याबद्दलही वाद नाही परंतु त्याने चुकीच्या मार्गाने कमवली पोलिसांसोबत हात मिळवणी करून आ, म्हणजे आत्ता जे पोलीस नाही म्हणते मी ह्याच्या अगोदरचे जे पोलीस होते आत्ताचे जे पोलीस आहेत वाघ साहेब हे खूप चांगले आहेत स्ट्रिक्ट आहेत परंतु या अगोदरचे जे पोलीस होते त्या पोलिसांसोबत हात मिळवणी करून वाघमाऱ्याने बरीच मोहमाया संपत्ती जमवलेली होती आणि काम त्याचं दुसरं काही नव्हतं त्याचं काम हेच होतं आणि बऱ्याच म्हणजे एक ह्याच्या अगोदर कोणीतरी अर्चना म्हणून होती तिलाही त्याने फसवलं होतं आता ही महिला म्हणजे हिला तर इतकं आत्ती केलं ह्या महिलाचं म्हणजे तिची संमती होती परंतु त्याचा परिणाम असा झाला की त्या नवऱ्याला वारंवार टॉर्चर करणे त्याला तुच्छ लेखणे त्याला घाण घाण शब्दात शिबिगाळ करणे किंवा तो नवरा असताना हा सचिन वाघमारे नामक इसम घरी जाणे ह्यांचे ते रिकामे चाळे आणि नवरा या सगळ्या गोष्टींना कंटाळून कारण ही संगीता नायकरे नावाची बाई जी आहे हिनं वारं वारंवार त्या मुलाला फोन करून दम दम दिलेला होता तो ज्यावेळेला सांगत होता बायकोला की त्या सचिन वाघमारेसोबतच तुझं लफड संपव त्या माणसासोबत जायचं नाही तर ती ऐकायला तयार नव्हती ती उलट त्याला दम द्यायची की तुला निघून जायचं तर तुझा मी त्याच्यासोबतच राहणार आणि मी इथेच राहणार त्यामुळं अक्षरशः अक्षरशः तुम्हाला सांगते की म्हणजे भयंकर परिस्थिती चाकणमधली झालेली होती आहे या लोकांमुळं हा सचिन वाघमारे आणि त्याची टीम ही संगीता नायकरे नावाची बाई त्याच्या टीममध्येच होती आणि बऱ्याच वर्षापासून हीच कामं त्या चाकणमध्ये केलेली आहेत बऱ्याच जणांची संसार उद्ध्वस्त केलेली आहेत आणि याचं जिवंत उदाहरण म्हणजे काल तुम्हाला सांगते अक्षरशः त्या मुलाने आपलं जीवन संपवलेलं आहे आणि या संगीता नायकरे नावाच्या बाईने अक्षरशः त्याने ज्या दिवशी गळफास लावून घेतला त्याच्या आधल्या दिवशी या बाईने त्याला फोन करून बोलून घेतलं तिच्या ऑफिसला आणि तिथे त्याला भयंकर दम दिला की बाहेरून पोट भरायला आलेला आहे निटरा माझ्या म्हणजे ही त्याची मानलेली बहीण त्या सचिन वाघमार्याची संगीता नायकरी माझ्या भावाला त्रास द्यायचा नाही जर त्याला त्रास दिला ना म्हणजे बर, तिची ही भाषा सर्रास असती प्रत्येकाला बाहेर पोट भरायला आलेली आहे पोट भरे तिची ही भाषा सर्रास तिचे कितीतरी रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे की पोट भरे लोक ही पोट भरायला आलेली अरे बाहेरचे जर तिथे येणार नाही तर तू काय गुख खाशील बाई तू काय खाशील बाहेरचे तिथं आले तुमच्या रूमा भाड्याने घेतले त्यांनी त्यांचं भाडं तुम्ही लोक आहे आणि तुम्ही खरं तर तू पोड भरी आहे बाहेरच्यांच्या जीवावर कारण तुझ्यासोबत जितक्या बायका आहेत त्यातली एकही प्रॉपर नाहीये तिथली एकही स्थानिक महिला नाहीये स्थानिक महिला तुझ्यासोबत जोडू शकत नाहीये तुझ्यासोबत जितक्या महिला जोडलेल्या आहेत ना तेवढ्या सगळ्या बाहेरच्या आहेत आणि तू सतत सतत बाहेरच्या आहेत पोटभरे आहेत बाहेरच्या आहेत त्याच पोटभऱ्या बायकांच्या भरवश्यावर तू पोट भरती ना त्याच बायकांना घेऊन तू लोकांच्या केसेस घेते त्यांच्याकडे दाद केस घेते म्हणता येत नाही म्हणता येणार लफडे लफडे तू लोकांचे जुळून देते नंतर परत ते लफड्यांचं नाही का माजवण करते आणि पैसे मिळवते हे तुझं काम आहे तर अशा मध्ये माझी वाघमारे साहेबांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की त्याचा मोबाईलचा सीडीआर काढावा तुम्ही त्याला अगोदरच्या दिवशी संगीता नायकर यांनी बोलवलं होतं तुम्ही त्याचं लोकेशन बघा त्या तिच्या ऑफिसला होता तो आणि या बाईने जवळजवळ अर्धा पाऊन तास तिच्या ऑफिसला होता या बाईने त्याला भयंकर दम दिलाय जितका तो वाघमारे त्याच्या आत्महत्येला कारणीभूत आहे तेवढीच ही बाई सुद्धा आहे तुमच्याकडं त्याची चिठ्ठी आहे ती दाबू नका त्या चिठ्ठीमध्ये तिचं नाव असणार आहे आज चाकणमधनं मला जवळजवळ चाळीस ते पन्नास फोन आलेले आहेत की त्या मुलांनी चिठ्ठ्या लिहून ठेवलेल्या आहेत त्याचं हे संपवणे अगोदर आणि त्या चिठ्ठ्यांमध्ये या लोकांची नावं नमूद केलेली आहेत त्याच्यामुळं वाघमारे साहेब तुमच्याकडं त्या मुलाच्या आईने त्याची डेड बॉडी जोपर्यंत तुम्ही सचिन वाघ मारेला आणि त्या म्हणजे मुलाच्या बायकोला उचलत नाही तुम्ही त्यांच्यावर तें, काय कारवाई करत नव्हते तोपर्यंत त्यांनी डेड बॉडी हातात घेतली नव्हती त्यामुळं माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही आता माझं त्यांच्या कुणीतरी होते मला माहीत नाही त्यांच्याशी बोलणं झालं मुलाच्या जवळची होते ती की ताई त्या बाईवर सुद्धा कारवाई व्हायला हवी तर माझी विनंती आहे तुम्हाला त्या बाईला सुद्धा सह आरोपी करा आज जर असंच आसा, असंच महाराष्ट्रात चाललं तर जगायचं कसं एकतर हे गुंड प्रवृत्तीचे लोक असे वाढलेले आहेत दुसरं म्हणजे ह्या अशा महिला असं करतायत अं कुणीतरी पुरुष मंडळी येत आहेत कुणाच्या तरी बायका लफडे करतायत बायकांसोबत म्हणजे हे सर्रासपणे चालू आहे दादागिरी मारामिरी मारामारी सर्रा म्हणजे भीतीच राहिली नाही कुणाचीच कुणाला भी, भीती राहिलेली नाही तर हे कुठेतरी म्हणजे बरेच चाकांची लोक वाट बघत होते हिच्यावर कारवाई व्हावी म्हणून आणि काहीतरी उघड पडावं तुम्ही तिच्या ऑफिसवर रेड मारा खरं तर आता हे माझा व्हिडिओ गेल्यानंतर ती जागृत होईल आता मला या दाते मॅडमने सांगितलं ज्या माझ्यासोबत आहेत ना रयत संस्थेतल्या त्या मॅडम म्हटल्या ताई मी सुद्धा तिच्या ऑफिसला गेले होते मला खरं तुमच्याकडे यायचं होतं परंतु मला माहित नव्हतं तुम्ही कुठं राहता तुम्ही चाकणला राहता मला एवढं माहीत होतं म्हणून मी चाकणला गेले आणि ते संगीता ताईंचं ऑफिस कुठं आहे असं विचारलं तर मला काही लोकांनी तिथं नेऊन दाखवलं तिथं गेल्यानंतर मी तिला ओळखलं की ही तुम्ही नाही म्हणून परंतु असं झालं की मी आता आले होते ह्या पण समाजसेविका आहे तर चला मला इथनं मदत मिळेल म्हणून मी तर त्या बायकांनी मला पहिली पाच हजार रुपये भरायला लावली म्हणले नाही आमची इथं पाच हजार रुपये भरायचे पहिले मी पाच हजार रुपये भरले आणि त्याच्यानंतर या बायकांनी त्या समोरच्या व्यक्तीचा नंबरही माझ्याकडून घेतला ज्याने माझा विनयभंग केलेला होता आणि अक्षरशः त्या लोकांनी त्या बायकांनी त्या समोरच्या व्यक्तीला फोन केला त्याच्याकडून पैसे घेतलेत की तुझ्या तुझ्या विरोधात मध्ये एक महिला शिक्षिका आलेली आहे त्या मुख्याध्यापका आणि ती केस दाबली आहे ती केस दाबली आहे हा बेटा काय नाही बाबू का रे हा बाबू माझे लाईव्ह चालू मी थोड्या वेळ ना तुम्ही स्वयंपाक केला काय बाय बाय करते मी तुला हा आणि अशा पद्धतीमध्ये त्या म्हटल्या माझ्याकडनं पाच हजार रुपये घेतले आणि मला म्हटले मलाच फोन करून दम देत होत्या की माग तू त्या माणसावर केलेली केस माग आणि कशाला रिकामी धंदे करते तुला नोकरी करायची नाही का म्हणजे त्या बाईकडनं पैसे पण घेतले तिला दम पण दिलाय आणि परत म्हणजे तिला बरच काय काय गलिच्छ बोलले की जे मी तुम्हाला सांगू शकत नाही म्हणजे हे सर्रास त्या बायकांनी लावलेलं आहे सर्रास चाकणमध्ये त्यांचा कुणीच नाही ज्या वेळेला मी चाकणमध्ये होते ना त्या दुन होत्या त्यांना माहित होतं की हिच्या जर हातात एखादं लागलं ना ही फार आपल्याला मी कधीच त्यांनी मला कितीतरी वेळा प्रयत्न केला की त्यांच्या गँग सोबत मी जोडल्या जावी परंतु जे संस्कार नाही आपले किंवा जे माझ्या माझ्या रक्तातच नाही ज्या गोष्टी त्या मी करू शकत नाही तर अशा गोष्टी त्या बायकांनी केल्यात आणि माझी विनंती आहे सगळ्यांना चाकणच्या ज्या कोणी महिला असतील ना त्यांना सुद्धा कि तुमच्यासोबत असं काही घडलेलं असाल तुम्ही जा पोलिस स्टेशनला आणि पोलिसांना सांगा तुमची दखल घेतल्या जाईल एवढं लक्षात ठेवा वाघमारे सरांना मी दुपारी सुद्धा कॉल केला होता आणि त्यांनी सांगितलं की वानखेड तर याच्यातल्या कुठल्याही आरोपीला सोडल्या जाणार नाही त्याला आम्ही तात्काळ अटक केलेली आहे आणि आता त्याचा काहीतरी पीसीआर वगैरे घेतलाय वाटतं त्यांनी आणि त्याच्या बाय म्हणजे जो मयत आहे त्याची बायको आणि याची ही लफडेखोर बाई दोघांचं बऱ्याच दिवसापासून म्हणजे बऱ्याच वर्षापासून चालू होतं परंतु यांना खतपाणी देणारी ती नायकरे बाई तिला पहिला अटक करा नायकरेबाईच्या बाईच्या मध्ये किती महिला आहेत त्या सगळ्या महिलांना अटक करा त्या सगळ्या महिलांना अटक करा ताई तुम्ही ना ऐका ना तुमचं झालं असं बोललं ना तर कट करा आणि मला तुमचा चेहरा नाही दाखवायचं फक्त नायकरेने तुम्हाला कसं काय केलं होतं ते सांगायचंय या लवकर फोनवर बोलतायत त्या सांगतील बघा तुम्ही त्या स्वतः सांगतील की का, कशी काय कंडिशन केली होती ती होत्या सांगा नऊ ऑगस्ट नऊ ऑगस्ट ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये काय केलं तिने पहिलं तुमच्याकडून काय केलं तिने माझ्याकडून पहिली फी घेतली पाच हजार रुपये आणि मी म्हणले की मी मानवता अधिकाराचं काम करते स्त्रियांना न्याय देते आणि मला गेले तर न्याय द्यायला गेले समोरच्या व्यक्तीला फोन केला त्यांना बोलवलं काय झालं त्यांचे सेटलमेंट मला माहित नाही परंतु मला लगेच म्हटले की मिटून घ्या मॅडम मी म्हटलं अहो तुम्ही सीसीटीव्ही फुटेज बघा ना तुम्ही महिलांसाठी काम करताय ना मग माझा माझा विनयभंग झालाय माझा अत्याचार झालाय तुम्ही सीसीटीव्ही फुटेज बघा मॅडम जाऊन सीसीटीव्ही फुटेज मी पाहिले नाही आणि मिटून घ्या तुम्ही मिटून घ्या मॅडम आणि मलाच उलटपालट बोलल्या मी तिथं निघून आले मग तुम्हाला कोर्टात गेले तुम्हाला तुमच्याकडून नंबर घेतला होता ना एका व्यक्तीने तुम्हाला काय सांगितलं सांगितलं कोण पुरुष मंडळी त्याने काय सांगितलं होतं मला त्यांचं नाव नाही माहिती बरं का आणि चेहरा आता आठवत नाही कारण त्या गोष्टीला दीड दोन वर्ष झाले ते म्हटले तुम्हाला इथे न्याय मिळणार नाही तुम्ही कोर्टात जा या बायांच्या नादिनाका लागू म्हणले म्हणजे हा योगायोग आहे की ही अशी घटना घडली मी ताईना सांगत होते आणि ताई, ताई म्हणलं ताई याच बाईने माझ्याकडनं सुद्धा पाच हजार रुपये म्हणजे अशा दररोज कितीतरी पीडित महिला त्यांच्याकडे येत आहेत की आम्ही तुम्हाला न्याय देऊ त्यांची एक ब्युरोच आहे गँग आहे त्यांची एक दहा पंधरा महिलांची की आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देऊ अजिबात नाही पीडित महिलेकडनं पैसे घेतल्या जातात तिच्याकडनं आरोपी व्यक्तीचा किंवा जो हा आरोपीचा नंबर घेतला जातो आणि त्याला कॉल केला जातो की ही महिला माझ्याकडे आलेली काय करतो सांग तू जर आम्ही तुझ्या विरोधात आंदोलन करणार किंवा आम्ही तुझ्या विरोधात असं करू किंवा तुला पोलीस स्टेशनला नाही का तुझ्यावर गुन्हे दाखल करायला लावू त्याला धमक्या देतात आणि मग तो व्यक्ती त्यांना की नाही काय लागत असेल ते घ्या आणि केस दाबा मग आणि नंतर मग त्या महिलेलाच दम दिला जातो जी पीडित महिला त्यांच्याकडे असते तिला दिली नाही पावती सुद्धा दिली नाही पावती देतच नाही त्यांच्या संस्थेचं काही हेच नाही मला त्यांनी पावती सुद्धा दिली नाही पाच हजार रुपये घेतलेली तोंड घेतली तिला तुम्हाला सांगते मी ज्या ह्युमन राईट्स मध्ये होते ना पहिली तर काही कारणास्तव मी त्याचा राजीनामा दिला होता त्या संस्थेचा मी त्या संस्थेचा राजीनामा दिल्यानंतर ही तिथे गेली आणि त्या लोकांनी घेतलं आता ते काही संस्था आहे जे येईल त्यांना ते घेतात त्यांनी तिला घेतलं संस्थेमध्ये तिला पद वगैरे दिलं त्याच्यानंतर तिला सहा महिन्यात त्यांनी काढलं ले ले माझे काही संस्थेसोबत वाद झालेले नव्हते माझी वैयक्तिक संस्था होती आणि मी त्या संस्थेला वेळ देऊ शकत नव्हते माझी स्त्री संस्था मी स्थापन केली त्यानंतर म्हणून मी त्या सरांना सांगितलं की सर दोन दोन माझ्याकडनं हँडल होणार नाही त्यामुळे आता मी याचा राजीनामा देते पण तिचं ज्या वेळेला त्यांनी नियुक्ती केली नियुक्ती केल्यानंतर मला कळलं मी सरांना फोन म्हणजे त्यांना भाऊच मानले होतं मग मी सरांना फोन केला ते म्हणले ताई आता आपण तिला घेतलं कसं काढायचं बरं लगेच बरं म्हटले ती जरा चुकीची असेल तर ती काहीतरी कांड करेल आपण तिला काढून टाकू म्हटलं हरकत नाही आणि तिने खूप मोठं काहीतरी असं कांड केलं की तिची हकालपट्टी झाली तिथनं तिथनं हकलपट्टी झाली मग दुसऱ्या मानवाधिकार मध्ये मा गेली ही तिची दोन्ही लेटर माझ्याकडे आहे दोन्ही मानवाधिकारचे हिच्या हकलपट्ट्यात झाल्या तिथनं पण नंतर छावा संघटनेत गेली तिथूनही तिची हक्कलपट्टी झाली आता आणखी दुसऱ्या छावा संघटनेत गेलेली म्हणजे ही कुठेही टिकत नाही कुठल्याही पक्षाची लोक या बाईला तिच्यामध्ये त्या पक्षामध्ये घेत नाही इतकी करामती इतकी विचित्र बाई नाही काय सांगायचं तुम्हाला कि वय झालंय तिचं आता नातवंड नातू मोठे झाले तिचे पण तिचं काय काम थांबत नाही पण मला असं म्हणायचं की कुठेतरी ह्याच्या अगोदर जे पोलीस होते ना मला वाटतं बाबा कदम म्हणून बाबा कदमांनी चांगली तिच्यावर कारवाई केली होती त्याच्यानंतर ती म्हणजे माझ्यामुळेच केली होती त्या काळात मध्ये मी तिच्यावर ना भयंकर म्हणजे असाय तिला बसवली होती का नाही पाचर की ती डायरेक्ट गायबच झाली होती मलाही तिने खूप भयंकर त्रास दिलेला त्या बाईने आणि अक्षरशः मी ज्या वेळेला चाकण सोडलं म्हणजे त्या माझे जे विरोध होते त्याच्यामध्ये ही पण आहे ही तर एक नंबरला म्हणलं तरी हरकत नाहीये है। कारण ह्यांचे कार्ड मी बाहेर काढायची ना आणि त्याच्यामुळे यांना फार माझा त्रास व्हायचा की ही स्वतः पैसे खात नाही ना आम्हालाही खाऊ देत नाही गोरगरिबांना मी लिटू देत नव्हते त्याच्यानंतर मग ह्यांनी सगळ्यांनी जे भ्रष्टाचारी आहेत वाघमारे असेल हे असेल आणखी एक बाई तिथं आंदोलन वगैरे माझ्यावर ज्या वेळेला खंडणीची केस झाली होती त्यावेळेला काय आंदोलन काय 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 किती त्रास मला भयंकर त्रास दिला त्याच्यानंतर माझ्या मुलींना सुद्धा त्रास द्यायला लागले होते मग मी माझ्या मुलीचा डान्स क्लास वगैरे पण पिंपरीलाच होता त्याच्यामुळं मग मी पिंपरीला शिफ्ट झाले म्हणजे ते तीन वर्ष तीन ते चार वर्षापूर्वी त्याच्यानंतर त्यांना मोकळं राहून गेलो होतं चाकणमध्ये की आमचं आता आम्हाला कुणीच काय करणार नाही पण कसं असतं मी वारंवार सांगत असते की वरच्याच्या काठीला त्या आवाज नसतो पण त्याचा मार फार डेंजर असतो आणि बघा आज त्या माणस पण त्याच्यासाठी एका कुणाचा तरी जीव गेला हो कुणाच्या तरी लेकरू गेलाय आज त्या मुलाची आई म्हणजे किती त्रास असेल त्यांना बरं इतका देखणा मुलगा तो बिचाराने आणि हे जे एक आहे हे डुक्कर एक काय सांगायचं तुम्हाला काळ्या तु? ढेकळा टाकला तर ओळखायला येणार नाही काय बायका पण असतात तू सोन्यासारखा संसार त्या बहिणी उद्ध्वस्त केला त्या माणसाच्या नादी लागून कशासाठी हा मोठमोठ्या म्हणजे हे करतच होता हा हा ब्लॅकमेल करणार हा काळे धंदे करणार हा त्या काय त्यांचं नाव आठवल्यांच्या फार जवळचा हा राष्ट्रीय नेता हा पार काय बोलतात एका एका तासाला ना फोन लावणार आता कॅबिनेट म्हणजे कॅबिनेट मंत्री आठवले साहेब त्याच्यामुळे साहजिक आहे ना घाबरणार लोक आणि दबून राहणार त्याला हा जरी तिकडनं आलेला परबणीवरनं तरी लोक त्याला घाबरत होती म्हणजे त्याचा त्यांनी इतका गैरवापर केला की महिलांचा तर इतका छळ केलेला त्याने त्या सचिन वाघमारेने की विचारायलाच नको आणि त्यात मध्ये कितीतरी महिला म्हणजे घाबरून आहेत मी म्हणते त्या महिलांनी बाहेर यावं आणि याच्यावर खरंच केस कराव्यात आता आणि सगळ्यात महत्वाचं वाघमारे साहेब पुन्हा या व्हिडिओच्या माध्यमात मी तुम्हाला विनंती करेल की साहेब ती संगीता नायकरे आणि तिचा पूर्ण ग्रुप आणि त्याच बरोबर आणखी कोण आहे त्याच्यामध्ये आणखी पुरुष मंडळी आहेत मला नाव येणार ना आहेत उद्या या सगळ्या लोकांवर कारवाई करा संगीता नायकरेच्या ऑफिस दफ्तर उचला किती महिलांना इने फसवलं त्या महिले तुमच्याकडनं घेतला होता अर्ज लिहून तिची एक पद्धत असायची अर्ज लिहून घ्यायचा आणि पाच हजार रुपये घ्यायचे महिलांकडनं बऱ्याच महिलांनी माझ्याकडे तक्रार केलेली आहे व्हिडिओ सुद्धा व्हिडिओ पण काढून घ्यायचा नंतर तो तुमचा व्हिडिओ त्या माणसाला पाठवायचा ही तिची पद्धत तुमचा व्हिडिओ करायचा तुमचा जो आहे ना त्या माणसाला तो व्हिडिओ पाठवायचा आरोपीला की बघ माझ्याकडे ही बाई आलेली काय करतो मग त्याने सेटलमेंट करायची असं हिचं घर त्याच्यावर चालतं दुसरं काही नाही ह्यांचे उद्योग काहीच नाही त्या महिलांचे आणि हिचे तर हे सगळं बाहेर काढा वाघमारे साहेब बाहेर काढा हे सगळं हे कुठंतरी थांबवा फार भयंकर आहे जे आहे ती थी। आणि तिचं नाव आहे त्या मुलाने ज्याने जीवन संपवलं त्याने त्या महिलेचं नाव चिठ्ठीमध्ये टाकलेलं आहे त्यामुळं वाघमारे साहेब तुम्ही दाबण्याचा प्रयत्न करू नका तुम्ही दाबणार नाही मला माहिती आहे तिच्यावर पहिली तुम्ही गुन्हे दाखल करा तर असं हे कृत्य त्या महिलेने केलेलं आहे आणि नक्की ज्याला आता कुठंतरी आळा बसेल असं वाटतंय आता कुठंतरी आळा बसेल आता तर हरकत नाही आहे